रोजच्या वापरातलं सनस्क्रीन. हो, आज आपण बोलूया सनस्क्रीनवर. नेमकी सनस्क्रीन कशी निवडावी, सनस्क्रीन कोणती वापरावी आणि आपण सनस्क्रीनच्या बाबतीमध्ये निवड करताना कशी करावी. ठीक आहे, तर dry skin, oily skin, combination skin तिघांबद्दल मी सनस्क्रीनबद्दल सांगणार आहे. आता सनस्क्रीन यालाच आपण काय म्हणतोय, S P F. S P F म्हणजे सन प्रोटेक्शन फॉर्म्युला, अतिशय गरजेचा असलेला. आपण घेतलेली क्रीम याच्यावर नेमका एस पी एफ किती आहे हे पहिले तुम्ही नेहमी बघत राहा. एस पी एफ किमान थर्टी तरी असायला हवं आणि खूपच जास्त उन्हाळा असणार आणि तुम्हाला रोज उन्हात बाहेर जावं लागत असणार तर तुम्हाला किमान एस पी एफ फिफ्टी तरी गरजेचं आहे. पण तुम्ही सुरुवात एस पी एफ थर्टी पासून करू शकताय. तर चला आता आपण बघूया की कुठल्या स्किनसाठी कसं सनस्क्रीन असायला हवं आणि आपल्याला स्वस्तात मस्त सनस्क्रीन कोणते कोणते बाजारामध्ये उपलब्ध आहेत. जर तुमची स्किन खूपच जास्त ऑइली असेल तर तुम्हाला हे समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे की तुम्हाला एस पी एफ जे वापरायचं आहे ते क्रीम बेस नाही तर जेल बेस वापरायचं आहे. हो, म्हणजे ना सनस्क्रीनमध्ये जेल सुद्धा येतात, तर ज्यांची स्किन खूप ऑइली आहे त्यांनी जेल बेस वापरायचं आहे, जेणेकरून त्यांना अति चिपचिप वाटणार नाही, खूप जास्त घाम येणार नाही. तर ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी व्ही एल सी सीमध्ये सुद्धा एक सनस्क्रीन आहे जे मॅट फिनिशिंग देते. लक्षात घ्या, व्ही एल सी सीमध्ये दोन एस पी एफ आहे, एक ड्राय स्किनसाठी वेगळं आहे आणि एक ऑइली स्किनसाठी वेगळं आहे. जे ऑइली स्किनसाठी आहे ना त्याचा जो रंग आहे, त्या क्रीमचा रंग हा थोडा येल्लो आहे फाउंडेशनसारखा, आणि ते एस पी एफ जे आहे ते थोडंसं मॅट फिनिशिंग आहे. तर तुम्ही ते वापरू शकताय, जे तुम्हाला सहजासहजी अवेलेबल होऊन जाणार आहे. डी मार्ट किंवा कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला ते मिळणार. दुसरं एस पी एफ कुठला आहे, तर तुम्ही जेल बेस वापरायचंच असेल तुम्हाला तर जेल बेसमध्ये फिक्स डर्माचं एस पी एफ हे उत्तम आहे. तुम्ही फिक्स डर्माचं एस पी एफ वापरून बघा. फिक्स डर्माचं एस पी एफ जे आहे जेल बेसमध्ये आहे, ऑइली स्किनवाल्यांसाठी स्पेशली बनवलं गेलेलं आहे. तुम्ही फिक्स डर्माचं एस पी एफ वापरू शकताय. त्याचप्रमाणे प्लममध्ये खूपच छान ऑइल फ्री सनस्क्रीन आहे जी की अफोर्डेबल पण आहे आणि जर तुम्ही ट्रायल पॅकमध्ये मागवली तर ट्रायल पॅक तर तुम्हाला अगदी फक्त एकोणऐंशी रुपयामध्ये मिळतोय. तुम्ही ट्रायल पॅक पण मागवू शकताय. ज्यांना ट्रायल पॅक्स नाही मागवतायत प्लीज त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर मेसेज करा. त्यामुळे तुम्हाला भरपूर साऱ्या प्रोडक्टची माहिती मिळते. आणि हो, जेव्हा पण तुमची ऑइली स्किन आहे तर सगळ्यांनी ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला रोज वॉटर किंवा टोनर एस पी एफच्या आधी लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे. तर चला आता आपण बघूया की ड्राय स्किनवाल्यांसाठी कुठलं एस पी एफ आहे. आणि मी यानंतर तुम्हाला आणखीन असेही एस पी एफ सांगणार आहे की जे ड्राय ऑइली दोघांना चालतात आणि परवडतात पण. ड्राय स्किन ज्यांची आहे त्यांच्यासाठी न्यूट्रोजेना एस पी एफ हे अतिशय उत्तम आहे. फिक्स डर्मामधलं क्रीमसुद्धा छान आहे, S P F cream formula जो काढलेला आहे तोही छान आहे. लॅक्मीचा एस पी एफ सुद्धा ड्राय स्किनवाल्यांसाठी अतिशय उत्तम आहे. ड्राय स्किनवाले लॅक्मीचं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने यूज करू शकतात.
पिलग्रीम हे अतिशय उत्तम आणि माझं सर्वात आवडतं एस पी एफ आहे. I know की हे एस पी एफ थर्टीच आहे, पण मला एस पी एफ थर्टी आवडते कारण की मी जास्त करून घरातच राहत असते आणि मी बाहेर जाताना न्यूट्रोजिना वापरते, पण जेव्हा मी घरात असते तेव्हा मी पिलग्रीमच वापरते. मला पिलग्रीम जास्त का आवडते कारण की हा रेड वाईन फॉर्म्युला आहे, थोडंसं रेडिश कलरमध्ये असते हे आणि जेव्हा हे मी चेहऱ्याला लावते तेव्हा चेहरा एकदम प्लेन दिसतो आणि हे दीर्घकाळ टिकते, म्हणून मी पिलग्रीम वापरते आणि मी कधीतरी न्यूट्रोजिना एस पी एफ आहे तेही वापरते. दोघंही छान आहे. फिक्स डर्माचं जे क्रीम आहे ते फिक्स डर्माचं क्रीमही छान आहे. जर तुमची स्किन ओव्हर ड्राय असेल, खूपच जास्त ड्राय आहे किंवा तुमचं वय खूप जास्त झालेलं आहे, तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागल्या असतील, तर तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे ॲक्वा सॉफ्टचं क्रीम. हे एस पी एफ खूप जास्त प्रमाणात नाही आहे, पण जर तुमची स्किन खूप ड्राय आहे आणि तुम्हाला खूप जास्त सुरकुत्या पडल्या आहेत, थोडक्यात मी जर तुम्हाला असं बोलायला गेली तर की तुमची स्किन खूप जास्त डॅमेज झालेली असणार तर तुम्हाला ॲक्वा सॉफ्टचं क्रीम जे आहे, मॉइश्चरायझर आहे हे क्रीम, ज्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात तुम्हाला एस पी एफ पण मिळते. आणि प्लीज हे क्रीम मेडिकलमधनंच परचेस करा, तुम्हाला हे मेडिकलला मिळून जाणार आहे. तर ॲक्वा सॉफ्ट हे क्रीमसुद्धा तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे जर का तुमची स्किन ओव्हर ड्राय असेल तर बेस्ट आहे ड्राय स्किनवाल्यांसाठी आणि ज्यांचं खूप जास्त वय झालं आहे किंवा ज्यांना आता सुरकुत्या पडायला लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी. ओके, याच्या पुढचं आपण बघूया की आपल्याला नेमक्या कुठल्या सीझननुसार आपल्याला आपले जे प्रोडक्ट्स आहेत ते चेंज करायचे, तर ते बघायचं आहे. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला पावसाळा लागल्यावर थोड्या प्रमाणामध्ये पण काहीच फील जर झालं की हां मला खूप जास्त ऑइली वाटत आहे चेहरा अँड ऑल, तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःला याच्यामध्ये कन्व्हर्ट करू शकताय क्रीममध्ये, किंवा तुम्ही हा विचार करू शकतात की चला पावसाळा लागलेला आहे तर तुम्ही एक दिवस आड एस पी एफ लावू शकताय, असं पण करू शकतात. कारण की ऑइलीवाल्यांना पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात चेहरा चिकट झाल्यासारखा जाणवत असतो. आता आपण बघूया की नेमक्या अशी कुठल्या क्रीम्स बनलेल्या आहेत की ज्या दोघं स्किनला चालतात आणि त्या परवडणाऱ्या असतात. काही असे खूप सिम्पलसे ब्रँड आहेत की ते तुम्हाला खूप स्वस्तात अवेलेबल आहे. जसं कुमकुमादीचं एस पी एफ आहे, सगळ्यांना चालते. ओशिवाचं एस पी एफ आहे, सगळ्यांना चालते. खादीचं क्रीम आहे, हे सगळ्यांना चालते. इवन मी सांगेल की ॲक्वा सॉफ्ट हे ड्राय स्किनवाल्यांसाठी जरी असलं तरी पण ज्या वृद्ध महिला आहेत तर त्या महिलांनी ऑइली स्किनवाले सुद्धा वापरू शकतात, कारण की त्यांना पण ते खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देत असते. पण हा मी नक्की एवढं सांगेल तुम्हाला की एस पी एफ म्हणजे सन प्रोटेक्शन फॉर्म्युला आहे. यामुळे फायदा काय होतो तर यामुळे जर तुम्हाला वांगाचे डाग असतील तर ते तुमचे वाढणार नाही आणि रेग्युलर एक एस पी एफ लावल्यामुळे तुमचा चेहरा खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन होतो. अशाच आणखीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करा, आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे एका आठवड्यामध्ये दीड किलो वजन कसं कमी करायचं, ते पण घर बसल्या. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. आणि हा मी तुमच्यासाठी ना सिरमची एक सिरीज घेऊन येत आहे, म्हणजे मी रोज तुम्हाला ह्या पेजवर येऊन सिरमबद्दल माहिती सांगणार आहे आणि ते सिरम स्वस्तात कुठून मिळणार आहे, त्याचप्रमाणे तुमच्या स्किनला आणि तुमच्या स्किन प्रॉब्लेम्सला कोणते सिरम गरजेचे आहे ते सुद्धा तुम्हाला त्यातनं माहिती मिळेल. तुम्हाला पण आमच्या सिरीज अटेंड करायच्या असेल तर आमच्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला नक्की फॉलो करा. Thank you.